श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे हा अतिशय साधा, सोपा, सरळ आणि अतिशीघ्र म्हणजे अगदी 11 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट देणारा हा उपाय आहे. तुम्ही मुलं असाल, मुली असाल, स्त्रिया असाल, पुरुष असाल, लग्न झालेले न झालेले, तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकट आहेत, तुम्हाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही किंवा तुम्ही एखाद्या आजाराने, रोगाने त्रस्त आहात, ट्रीटमेंट घेत आहात, पण तुम्हाला झालंयच काय हे कळत नाहीये आणि कोणत्याच डॉक्टरचा तुम्हाला गुण येत नाहीये, औषध जे आहेत ते वाढत चाललेली आहेत पण फरक, रिझल्ट हा काहीच दिसत नाहीये. मुलांना वाईट वळण लागलेलं आहे, मुलं व्यसनी झालेले आहेत, तुमचे मिस्टर व्यसन करतात, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये अशी समस्या आहे की ज्याच्यासाठी तुम्ही खूप उपाय केले, खूप सेवा केल्या, पण तुम्ही त्याच्यातून बाहेर येत नाही आहात. संकट, दुःख तुमच्या आयुष्यातले कमी होत नाही आहेत. तुम्ही नोकरी शोधताय, तुम्हाला नोकरी मिळत नाहीये, बऱ्याच वर्षापासून एकाच पोझिशनवर जॉब करताय, एकाच कंपनीत जॉब करताय, नवीन संधी मिळत नाहीये, प्रमोशन होत नाहीये, तर अशा गोष्टींसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय, म्हणजे मी तुम्हाला हे एक एक्झाम्पल दिले, याच्या व्यतिरिक्त तुमच्या आयुष्यामध्ये जी कोणती समस्या असेल, आता बघा मला काही माहित नाही की कोणाच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे, तर तुमच्या आयुष्यामध्ये पर्सनल ज्याच्या आयुष्यात वेगवेगळे काय जे प्रॉब्लेम असतील त्या प्रत्येक प्रॉब्लेमसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. नक्कीच तुम्हाला स्वतःला याचे अनुभव जे आहेत ते अगदी 11 दिवसामध्ये येऊ लागतील. पण हा जो उपाय आहे तुम्ही स्वतःसाठी केला तर तुम्हाला खूप लवकर रिझल्ट बघायला मिळेल. पण ठीक आहे, तुमचा मुलगा, तुमचे मिस्टर जर करू शकत नसतील तर त्यांच्यासाठी तुम्ही करून बघा, बघा रिझल्ट हा मिळेलच, कारण तेवढा विश्वास, तेवढी श्रद्धा तुमची असेल तर नक्कीच मिळेल. पण स्वतःसाठी हा जो उपाय आहे तो अतिशय शीघ्र आणि फलदायी आहे. फक्त पिरियड्समध्ये सुतक जेव्हा असेल तेव्हा हा उपाय करायचा नाहीये आणि फक्त 11 दिवस हा उपाय करायचा आहे. कोणत्याही मंगळवारपासून या उपायाला सुरुवात करायची आहे. मग त्या मंगळवारपासून पुढे 11 दिवस माझे पिरियड्स तर नाही येत ना, मला कुठे गावाला तर जावं लागणार नाहीये ना, हे तुम्ही बघा आणि मगच सुरू करा. आणि जर सुतक असेल तर सुतक संपल्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो कोणत्याही मंगळवारपासून करू शकता, फक्त 11 दिवस. या उपायासाठी आपल्याला एक पिंपळाच्या झाडाचं पान लागणार आहे. तुमच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल तर त्याचं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. खाली पडलेलं सुद्धा चालेल किंवा झाडाचं सुद्धा चालेल, फक्त त्याला छिद्र पडलेले, जे किडलेलं पान असतं ना तसं नकोय, अगदी टवटवीत पान असावं, सुकलेलं पान सुद्धा, वाळलेलं पान सुद्धा नकोय, अगदी टवटवीत हिरवं पान घ्यायचं आहे. आता हे म्हणू नका की ताई आमच्या घराजवळ पिंपळाचं झाड नाहीये, वडाचं झाड आहे, मग मी वडाचं घेऊ का, उंबराचं झाड आहे मग मी उंबराचं पान घेऊ का, नाही. या उपायासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाचंच पान लागणार आहे आणि 11 दिवस रोज नवीन पान लागणार आहे.
पहिल्या दिवसापासून ते 11 दिवसापर्यंत रोज तुम्हाला नवीन पान घ्यायचं आहे. आणि असं नाही की पहिल्या दिवशीच तुम्ही 11 पानं तोडून आणली आणि 11 दिवस वापरली तर ती सुकतील वगैरे, तर नाही. रोज नवीन पान आणायचं आणि रोज त्याच्यावर हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, तुम्ही हा काही म्हणजे दुसऱ्यांसाठी उपाय करताय का, कोणावर उपकार म्हणून आपण हा उपाय करतोय का? नाही, आपण आपल्या भल्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी हे उपाय करतोय, तर एवढे कष्ट तर आपण नक्कीच घेऊ शकतो. बघा, कष्ट मेहनत तर प्रत्येकालाच करावी लागते, पण त्या कष्टाला जर नशिबाची साथच नसेल तर त्या कष्टाला काहीही अर्थ नाही. मग हा जो उपाय आहे ना तो आपल्या कष्टाबरोबरच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे आवर्जून हा जो उपाय आहे तो येणाऱ्या मंगळवारपासून किंवा कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही करू शकता. आपण एक पिंपळाचं झाड आणलं, सॉरी पिंपळाचं पान आणलं मंगळवारी, ज्या मंगळवारी तुम्ही सुरू करणार आहात त्या मंगळवारी पिंपळाच्या झाडाचं एक पान आणायचं. घरी आणल्यानंतर यासाठी आपल्याला गंगाजल सुद्धा हवं आहे. गंगाजल जिथे पूजा साहित्य मिळतं बघा, तिथे गंगाजलची छोटीशी बॉटल मिळते, ती तुम्ही आणून ठेवू शकता. पिंपळाचं पान आणल्यानंतर देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, बसायला आसन घ्यायचं. समोर एका प्लेटमध्ये हे जे पिंपळाचं पान आहे ते ठेवायचं, त्यावर थोडंसं गंगाजल शिंपडायचं आणि ते स्वच्छ पुसून घ्यायचं. आणि त्यानंतर या पानावर तुम्हाला कुंकवाने श्रीराम लिहायचं आहे किंवा राम लिहायचं आहे. तुम्हाला श्रीराम लिहिलं तरी खूप उत्तम किंवा राम लिहिलं तरीही चालेल. कुंकुवाने, कुंकू जे आहे ते गंगाजलमध्ये मिक्स करायचं. त्यानंतर डाळिंबाच्या झाडाची काडी घ्यायची आणि त्याने श्रीराम या पिंपळाच्या झाडाच्या पानावर तुम्हाला लिहायचं आहे. श्रीराम लिहिल्यानंतर तुम्हाला 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. आणि तुम्ही कशासाठी करत आहात, जसं की तुम्हाला आजार आहे, हा बरा होत नाहीये, किंवा माझी नोकरी आहे, माझं प्रमोशन होत नाहीये, किंवा माझं लग्न जमत नाहीये, जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे, पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आहे की मी 11 दिवस हा उपाय करणार आहे माझ्या या या प्रॉब्लेमसाठी, हा प्रॉब्लेम ठीक व्हावा यासाठी. आणि हे तुम्ही त्याच्यावर श्रीराम लिहिलं किंवा राम लिहिलं, त्याच्यानंतर पण 11 वेळा तुम्ही हनुमान चालीसा म्हटली, त्यानंतर या पिंपळाच्या पानाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, हात लावायचा आहे आणि हनुमानजींना तुमच्या जी काही प्रार्थना आहे कशासाठी करताय ते बोलून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर हे पान जे आहे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल तर हनुमान मंदिरामध्ये हे पान तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. सेम प्रोसिजर अशी आहे, आपण पहिल्या दिवशी केलं, सेम दुसऱ्या दिवशी पान आणलं, त्यावर आपण श्रीराम राम लिहिलं आणि 11 वेळा हनुमान चालीसा म्हटली, आपली मनोकामना बोलून दाखवली काय आहे ती, आणि मारुती मंदिरामध्ये अर्पण केलं. आता खरा उपाय जो आहे तो शेवटच्या दिवशी म्हणजे 11व्या दिवशी. आता तुम्ही विचार कराल की 11व्या दिवशी पण पान अर्पण करायचं, पण असं नाही. 11व्या दिवशी काय करायचं, ही प्रोसिजर सेम करायची की आपण ते पान आणलं, स्वच्छ केलं, त्याच्यावर राम लिहिलं, 11 वेळा हनुमान चालीसा म्हटली आणि आपण मारुती मंदिरामध्ये हे पान घेऊन गेलो. आता याच्या पुढे खरा उपाय, आता आपण 11व्या दिवशीचं पान जे आहे ते मारुती मंदिरामध्ये घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर ते मारुती जे हनुमान जी आहेत त्यांच्या चरणाशी हे पान जे आहे ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर त्या मारुतीच्या पायाचा जो शेंदूर असेल तर ते 3 ठिपके, त्या मारुतीचा पायाचा थोडासा शेंदूर घ्यायचा आणि या पानावर त्याने 3 ठिपके द्यायचे, म्हणजे 3 वेळा टीका लावायचा 3 ठिकाणी, 1 डॉट 2 डॉट 3 डॉट, 3 ठिपके या मारुती रायाच्या पायाचा शेंदुराचे याला द्यायचे आणि आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. आणि हे जे पान आहे तुम्हाला शक्य झालं तर तिथे तुम्ही मारुतीच्या मंदिरात सुद्धा शेवटच्या दिवशी 11व्या दिवशी 11 वेळा हनुमान चालीसा म्हणा आणि हे पान जे आहे ते सोबत आपल्या घरी घेऊन यायचं आणि तुमची लॅपटॉप बॅग असेल, तुमची पर्स असेल, काय जे असेल त्याच्यामध्ये हे पान जे आहे ते तुम्हाला कॅरी करायचं आहे, म्हणजे स्वतःच्या जवळ ठेवायचं आहे. हे तुम्ही किती दिवस जवळ ठेवू शकता? समजा तुम्हाला वाटलं की 1 महिना मला खूप पॉझिटिव्हिटी वाटली, खूप छान वाटलं, पण आता कुठेतरी मला डाऊन वाटत आहे, म्हणजे की मी कुठेतरी खचलेलो आहे, परत अडचणी येत आहेत, परत तोच त्रास होत आहे असं वाटत आहे, तर मग अशा वेळेला हे जे पान आहे ते तुम्ही प्रवाहित करा. परत दुसरं पिंपळाचं पान घेऊन सेम हा जो उपाय आहे तो परत पुढच्या एखाद्या कोणत्या मंगळवारपासून करा आणि परत 11व्या दिवशी हे पिंपळाचं पान जे आहे ते तुम्ही जवळ बाळगा. तर या पद्धतीने तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आणि म्हणजे हा उपाय करण्यासाठी आता तुम्ही म्हणाल की तो पायाचा शेंदूर हनुमानजींच्या स्त्रिया आम्ही कसं घेणार, तर तिथे गुरुजी वगैरे असतात तर त्यांना सांगायचं थोडं हनुमानजींच्या पायाचा शेंदूर द्या, मग ते तुम्हाला देतील काढून आणि त्यानंतर तुम्ही या पानाला हा टीका जो आहे तो लावू शकता. आता हे पान जवळ कसं ठेवायचं, मग ते तुटेल, मग दमडेल, मग ते काहीतरी बघा तुम्ही व्यवस्था की कशा पद्धतीने तुम्ही अगदी व्यवस्थित हे तुमच्या जवळ ठेवू शकाल त्या पद्धतीने तुम्ही ठेवायचं आहे. तर असा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि म्हणजे जेव्हा तुम्हाला सुतक वगैरे पडलं तर हे पिंपळाचं पान जे आहे ते वेगळं ठेवा, ते जवळ ठेवू नका. आणि पिरियड्स वगैरे असतील तेव्हा पण ते थोडंसं दूर ठेवा, म्हणजे घरामध्ये जिथे तुम्ही स्पर्श करत नाही पिरियड्समध्ये वगैरे अशा ठिकाणी ठेवायचं आणि ते झाल्यानंतर परत जवळ बाळगायचं. तर या पद्धतीने हा साधा सोपा उपाय आहे, नक्की करा, तुम्हाला खूप छान या उपायाचे अनुभव येतील.